आपण जवळपास 500 कर्मचारी जगवतोय सांगणाऱ्या एका संस्था चालकामुळे 3 वर्षांची मुलगी पोरकी झाली आणि शिक्षकाला जग सोडून जाण्याची वेळ आली आहे. जगाचा निरोप घेण्यापूर्वी बापाने लेकीसाठी फेसबुकवर पोस्ट लिहिली, पण ही फेसबुक पोस्ट लिहिण्यापूर्वी गेल्या 2 दिवसांपासून बीडच्या धनंजय नागरगोजे या शिक्षकाने आपण जगाचा निरोप घेतोय अशा अनेक पोस्ट फेसबुकवर केल्या. ज्या शाळेत 18 वर्ष विना पगार काम केलं त्या संस्थाचालकाने हात वर केले आणि या शिक्षकावर आत्महत्येची वेळ आली. कधी या पक्षातून तर कधी त्या पक्षातून निवडणूक लढवून जिंकण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या विक्रम बाप्पा मुंडे यांच्या कर्मचाऱ्यांची कायम पिळवणूक होत असल्याची तक्रार असते. पण एका कर्मचाऱ्याची पिळवणूक एवढी झाली की त्याला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. फेसबुक पोस्टमध्ये नागरगोजेंनी संस्थाचालक असलेले विक्रम मुंडे आणि त्यांच्या मुलांची नावं घेतली आहेत. पण धनंजय नागरगोजे यांच्यावर आत्महत्येची वेळ येईल असा प्रसंग नेमका कधी घडला? ज्यांच्यावर या सगळ्याचा आरोप झालाय ते विक्रम मुंडे नेमके आहेत तरी कोण आणि धनंजय नागरगोजे यांचा परिचय काय आहे? A to Z story मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करा. केज तालुक्यातल्या देवगावात राहणारे धनंजय नागरगोजे गेल्या काही दिवसांपासून प्रचंड अस्वस्थ होते, कारण त्यांनी विक्रम मुंडे यांच्या संस्थेवर गेल्या 18 वर्षांपासून एकही रुपया वेतन न घेता काम केलंय. खरं तर विनाअनुदानित शाळा आणि कधीतरी अनुदान मिळेल या अपेक्षेने आजपर्यंत राज्यातल्या अनेक शिक्षकांना आयुष्य संपवण्याची वेळ आली आहे. असाच काहीसा प्रकार धनंजय नागरगोजेंच्याही बाबतीत घडला. आज ना उद्या पगार सुरू होईल या अपेक्षेने नागरगोजेंनी गेल्या 18 वर्षांपासून प्रामाणिकपणे विक्रम मुंडेंच्या संस्थेवर काम केलं. पगाराचं काहीतरी करा ही मागणी जसे बाकीचे कर्मचारी करायचे तशीच धनंजय नागरगोजेंनी अनेकदा केली. पण कुटुंबाची जबाबदारी, शेतीतून मिळणारं अत्यल्प उत्पन्न यामुळे आर्थिक विवंचनेत असलेल्या नागरगोजेंनी विक्रम मुंडेंना पगार सुरू करण्याची मागणी केली. पण विक्रम बाप्पांचं उत्तर ऐकून नागरगोजेंच्या जगण्याची इच्छा संपून गेली आणि त्यांनी कुटुंबासह चिमुकल्या लेकीलाही पोरकं केलं. आत्महत्येपूर्वी फेसबुकवर टाकलेल्या पोस्टमध्ये नागरगोजे लिहितात, श्रावणी बाळा, तुझ्या बापाला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाहीये. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू? माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला 2 रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्जही घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर एकदा तुझ्या बापूला माफ कर. तुला मी एकट्याला सोडून जातोय. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती? 3 वर्षे. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना कधी बापू कळलाच नाही.
बाळा, बापूंनी कधीच कोणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांना माझा अंधारातून खूप छळ लावलाय. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेत गेली 18 वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत, या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाहीये. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. डोळ्यात अश्रू घेऊन नागरगोजेंनी ही पोस्ट लिहिली आणि आत्महत्येसाठी जबाबदार असलेल्या सर्वांचं नावही लिहिलं. ज्या विक्रम मुंडेंवर नागरगोजेंनी आरोप केलेत त्यांचं साम्राज्य खरं तर मोठं आहे. त्यांची रेणुका माता प्रतिष्ठान ही मुख्य संस्था आहे आणि त्याच्या अंडर वेगवेगळ्या संस्था येतात. आश्रमशाळा, नर्सिंग कॉलेज, सहकारी बँक असा मोठा पसार आहे. पण प्रत्येक ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची पिळवणूक केली जाते असं त्यांच्यासोबत काम करणारे लोक सांगतात. विक्रम मुंडे हे मूळ काँग्रेसी विचारांचे. एकेकाळी ते केशरकाकू क्षीरसागर यांचे कट्टर समर्थक होते आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षही राहिलेत. जयदत्त क्षीरसागर हे जेव्हा चौसाळा मतदारसंघातून लढायचे तेव्हाही विक्रम मुंडे त्यांच्या अत्यंत जवळ असायचे. नंतर या कुटुंबाने बदलत्या राजकारणात प्रवाहासोबत राहण्याची भूमिका घेतली. विक्रम मुंडे यांचे चिरंजीव vijay munde हे शिवसंग्रामच्या तिकिटावर 2017ला जिल्हा परिषदेला निवडून आले, पण जिकडे सत्ता तिकडे त्यांचा कायम ओढा राहिला. विक्रम मुंडे आणि त्यांच्या संस्थेच्या कारभारावर स्थानिक विरोधकांकडून कायम भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात. स्वतः पैसा कमवायचा आणि कर्मचाऱ्यांकडून मोफत कामं करून घ्यायची अशी त्यांची प्रतिमा असल्याचं लोक सांगतात. विक्रम मुंडे हे अध्यक्ष असलेल्या रेणुका माता कृषी विकास प्रतिष्ठान अंतर्गत येणाऱ्या निवासी शाळा आणि मागासवर्गीय वसतिगृहांमध्ये रेशन घोटाळा झाल्याचंही मे 2023 मध्ये समोर आलं होतं. यानंतर दुसरं प्रकरण म्हणजे रामदास आठवले यांच्या निधीतून मिळवलेलं 18 लाखांचं सभागृहच विक्रम मुंडेंनी गायब केल्याची मागे चर्चा झाली होती. अखेर जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल आला की या सभागृहाच्या किमतीची वसुली मुंडेंकडून केली जाईल. केज तालुक्यातील सारूळ ग्रामपंचायतीसाठी रामदास आठवले यांच्याकडून सामाजिक सभागृह मंजूर झालं. मात्र रेणुका माता कृषी विकास प्रतिष्ठानने सभागृह मंजूर ठिकाणी न बांधता बीड तालुक्यातल्या एका गावात बांधलं. त्या ठिकाणाशी जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे यांचे हितसंबंध गुंतलेले होते आणि रेणुका माता कृषी विकास प्रतिष्ठान देखील विजयकांत मुंडे यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या सोयीसाठी मंजूर झालेल्या सामाजिक सभागृहातून भलत्यांचाच विकास करण्याचा फंडा जिल्हा परिषद प्रशासनाला हाताशी धरून राबवण्यात आला. या प्रकरणात पंचायत समिती सदस्य दत्तात्रय ठोंबरे यांनी तक्रार केली.
पंचायत समिती सभागृहात चौकशीचा ठराव देखील घेतला. मात्र चौकशी दरम्यान जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी वेळ काढूपणा करत थातूर मातूर अहवाल देऊन या गैरप्रकाराची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला. पण मंजूर ठिकाणी सभागृह का बांधलं नाही याचा खुलासा 7 दिवसात कार्यकारी अभियंत्यांनी करावा आणि त्यासाठी दिलेला 18,71,000चा निधी नियोजन समितीला परत करावा असे आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी रेखावार यांनी काढले. अखेर हा पैसा व्याजासहित परत करण्याचं ठरलं. विक्रम मुंडे यांच्या भ्रष्ट कारभाराची चर्चा केज तालुक्यात वारंवार होत असते आणि याच कारभाराने आज 18 वर्षांपासून विनावेतन काम केलेल्या शिक्षकाचाही बळी घेतलाय. विक्रम मुंडे यांच्याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा.